बुद्धिवंत संगमनेरकरांचं ज्वलद व्यासपीठ न्यूज बेगमपुरे आवाजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बघूया आजचे वृत्तांत.
बुद्धिवंत संगमनेरकरांचे ज्वलद व्यासपीठ न्यूज बेगमपुरे आवाजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बघूया आजचे वृत्तांत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठान संगमनेर यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. स्मारकाजवळ अभिवादन सभा व जीवनगौरव पुरस्कार वितरण समारंभ पार पडला. या विशेष कार्यक्रमाला माननीय बाळासाहेब थोरात साहेब, डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब, आमदार सत्यजित तांबे साहेब तसेच डॉक्टर जयश्री थोरात, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. कार्यक्रमादरम्यान बाबासाहेबांच्या विचाराचा जागर करण्यात आला आणि मान्यवर मान्यवरांनी भीम अनुयायांना प्रेरणादायी मार्गदर्शन केले. आपण बघत आहात NEWS BA Sangamner.
आमच्या सुनंदाताई कदम मॅडम, त्याचप्रमाणे कदम परिवारातील सर्व नातेवाईक, आप्तेष्ट, व्यासपीठावर उपस्थित असणारे आमची उत्कर्षाताई, त्याचप्रमाणे ज्यांनी खूप सुंदर शब्दामध्ये आपल्याला व्याख्यान दिलं ते डॉक्टर राहुल हांडे, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, खूप सुंदर अशा कार्यक्रमाचं नियोजन आमच्या कुसुमताई आणि त्यांच्या संपूर्ण सदस्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. महिनाभर कुसुमताईंची तकतक चालू होती. खरं तर मागाडे सर होते, सर्जेराव मागाडे, तेव्हा आपल्याला वाटायचं आणि सर आजारी पडले असं वाटायचं की आता हा कार्यक्रम पुढे कसा जाईल, तर ताईंनी अतिशय सक्षमपणे हा संपूर्ण कार्यक्रम इतक्या वर्ष पुढे नेत आहे, आपल्या सर्वांना त्या बरोबर घेत आहे आणि त्यामधनं गौतम गायकवाड आणि सर्वांचंच खूप चांगलं ॲडव्होकेट अमित सोनवणे आहेत, शशिकांत मागाडे आहेत, भरपूर जण त्यामध्ये त्यांना सर्वजण सहकार्य करत असतात. कार्यक्रमाचं नियोजन, कार्यक्रमाच्या पत्रिका छापणं एका महिलेला करणं एवढं शक्य नसतं, पण इतकं वय झालं पण नुसत्या टवटवीतच दिसतात. मागाडे सरांनी त्यांना भरपूर एनर्जी दिली. मागाडे सर आठवले तरी असं होतं की काय एनर्जी होती त्या माणसामध्ये, अशी माणसं खरंच होऊन गेले आणि त्यांनी आपल्याला हे संपूर्ण एक मार्गदर्शन आजपर्यंत या ठिकाणी देण्याचं काम केलेलं आहे. सर्वजण या कार्यक्रमाला येऊन गेले. आपल्या सर्वांचे मार्गदर्शक बाळासाहेब थोरात साहेब, त्याचप्रमाणे माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब आणि आमदार सत्यजित तांबे, डॉक्टर जयाताई थोरात सर्वच या कार्यक्रमाला येऊन पुढच्या कार्यक्रमासाठी गेलेले आहे. सुधाकरजी रोहम वगैरे सर्वच आले होते. तर खरं तर खूप वर्षापासून आम्ही मागाडे सर्जेराव मागाडे सर होते त्या तेव्हापासून आम्ही या कार्यक्रमाला येतो आणि दरवेळेस जी शिकवण आपल्या पूर्वजांनी आम्हाला दिलेली आहे, आमच्या परिवारांनी आम्हाला दिलेली आहे, की आमच्या शेजारी माणिक यादव राहतात. आम्ही माणिक यादव म्हणजे आमचा भाऊ, त्याच्या सगळ्या बहिणी कमा भीमा सगळ्या आमच्या बहिणी चंदा, असं एक नातं. आमची आत्या राजा आत्या, म्हणजे असं कधीच नव्हतं की जात आणि पात हा विषयच नव्हता. आणि खरंच खूप चांगलं वातावरण त्यावेळेस होतं. आता तर आपण बघतोय काय चाललंय समाजामध्ये, आणि याला आपण तरी सुद्धा आपण मुठभर असलो तरी सुद्धा आपण दिशा देण्याचं काम हे रोजच्या रोज केलं पाहिजे. फक्त ही जयंती आली म्हणून करायचं, ती जयंती आली म्हणून करायचं. आता तर जयंती वाटून घेतल्या सगळ्या, प्रत्येकाची जयंती वाट वाटली गेलेली. या जयंतीची व्यक्ती त्या जयंतीला जात नाही, त्या जयंतीची व्यक्ती या जयंतीला जात नाही, असं नाही व्हायला पाहिजे. कारण हे सगळे समाज सुधारक होऊन गेलेले. आणि आम्हा स्त्रियांना तर किती मोठी गोष्ट आहे की आता आमच्या मॅडम इथं बसलेल्या आहेत, मस्त पंजाबी ड्रेस बॉबकट वगैरे करून बसल्यात. हे कसलं प्रतीक आहे? हे हेच प्रतीक आहे. हिंदू कोड बिल जे ठराव जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकदा राजीनामा दिला, परत ते मंत्री झाले आणि मग तो ठराव पास झाला. किती किती गोष्टी आहेत या आपण सगळ्यांनी ध्यानात घेतल्या पाहिजे. अगदी क्रांती सूर्य महात्मा फुले होऊन गेले आणि राजा मोहन राय ज्यांनी सतीची चाल बंद केली. महिलांना आणि कुणाला एक इतिहास, आपण इतिहासाचा अभ्यास केला पाहिजे, आपल्या गावच्या इतिहासाचा केला पाहिजे, आपल्या महाराष्ट्राच्या इतिहासाचा, आपल्या देशाच्या इतिहासाचा. आणि महिलांना कसे दिवस होते आणि आज कसे दिवस आलेले, आणि जगभर अजून जर काही जगातल्या गोष्टी मी इथं सांगू शकत नाही, अनेक देशामध्ये आज महिलांना म्हणजे एवढी कठीण परिस्थिती आहे, थोडं सुद्धा स्वातंत्र्य नाही. मग आपल्याला इतकं स्वातंत्र्य मिळतंय, बाजारात बाया जातात आणि ते खेड्यापाड्यातल्या बाया नवऱ्या सांगतात हो बाजारला चालले, कसलं प्रतीक आहे? बाजारला येतात, मस्त हिंडतात, बाहेरच्या लोकांना भेटतात, शॉपिंग करतात, पिशव्या घेऊन परत जातात. हे प्रतीक सगळं स्वातंत्र्याचं आहे. आणि हे स्वातंत्र्य ज्यांनी मिळवून दिलेलं आहे ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे, क्रांतीसूर्य महात्मा फुले आहे, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आहे, छत्रपती शाहू महाराज आहे की ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शिक्षणासाठी सयाजीराव गायकवाड आहे. सर्व जे होऊन गेले थोर समाज सुधारक यांचं स्मरण आपण केलं पाहिजे आणि यांचं चरित्र आपण सर्वांनी वाचलं पाहिजे, युवकांनी सुद्धा वाचलं पाहिजे. ज्या कुटुंबामध्ये वाचनाची चळवळ आहे, वाचन केलं जातं, तिथले मुलं निश्चितपणे योग्य प्रकारे चांगल्या प्रकारे घडत असतात. आता सत्यजित तांबे यांनाही वाचायची सवय, डॉक्टर तांबेंना वाचायची सवय. माझ्या माहेरी माझ्या आजोबांची मोठी लायब्ररी होती. संतोजी पाटील थोरात, भाऊसाहेब थोरातांचे वडील हे इंग्रजी मॅट्रिक झालेले होते नाशिकला, त्यामुळे त्यांची मोठी लायब्ररी आमच्या घरात होती. तेव्हा क्रांतीची पुस्तकं की थोरात साहेब असो आम्ही असो सर्वांनी वाचलेली आहे. डॉक्टर सुधीर तांबेंचे मामा हे कम्युनिस्ट होते, आणि ते खूप काम करत होते समाजामध्ये. त्यांची लायब्ररी उत्तम होती. मामाच्या घरी आंबेडकर माहिती सांगितलं पाहिजे. या ज्या गोष्टी आपण सांगतो, कोणी भूताच्या सांगतो, कोणी खेताच्या सांगतो, पण त्या सांगण्यापेक्षा आपण या समाज सुधारकांच्या गोष्टी आपल्या नातवंडांना रोज रात्री सांगितल्या पाहिजे, त्यांच्यावर त्या बिंबवल्या पाहिजे. कारण त्यांनाही त्या सुरुवातीला आवडत नाही, पण सारखं सारखं सांगत राहिलं तर त्यांना मात्र निश्चितपणे त्या आवडतात. आणि जेव्हा कोरोना आला ना, तेव्हा सर्व जयंती आपण घरी साजऱ्या केल्या आणि नेमका हाच काळ होता, आम्ही सर्व जयंती आमच्या नातवंडांना घेऊन सगळ्या कुटुंबियांनी आम्ही घरी साजऱ्या केल्या. राज्यघटनेची पन्नास पुस्तकं एकावर एक ठेवून आम्ही त्या प्रकारची सुद्धा साजरी केली आणि लग्नात सुद्धा राज्यघटना देण्याला वाचवण्यासाठी आपण सर्व युवकांनी आणि आपण सर्व ज्येष्ठांनी या युवकांना मार्गदर्शन करून रोजचा रोज हे काम केलं पाहिजे. रोज आपण जर स्वच्छ केलं नाही आणि एक वर्षानेच करायला गेलं तर काय होईल बरं त्याचं? तेव्हा हे काम आपण रोजच्या रोज करावं असं मला वाटतं. मी आपल्या सर्वांना या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठानच्या खरोखर त्यांचे मनापासून आभार मानते आणि जयंतीच्या निमित्ताने त्यांना मी अभिवादन करते. धन्यवाद.